या ठिकाणी आपल्याला सगळ्यांना मी सांगू इच्छिते की या प्रभागाचं कायमच भारतीय जनता पार्टीकडे कल राहिलेला आहे. आणि तुम्ही जे मागच्या वेळेला हिरालाल भाऊ तुमचा जो पराभव साडेचारशे पाचशे मतांनी झाला तो काही सामनेवाला स्ट्रॉंग होता म्हणून नाही, भारतीय जनता पार्टीने पूर्ण ताकद लावून दिली होती त्याच्यामुळे झाला. त्या व्यक्तीचं वैयक्तिक कुठलंही कॉन्ट्रीब्युशन या ठिकाणी नव्हतं. भारतीय जनता पार्टीवर प्रेम करणारे लाखो कार्यकर्ते आपल्या या नंदुरबार जिल्ह्यामध्ये आहेत आणि त्यामध्ये हा सुद्धा आपला एक गड आहे. या ठिकाणी तुम्ही तुमचे व्यक्तिगत खूप कामं केले आणि त्यामुळे तुम्हाला एवढं सारं मताधिक्य भेटलं. कोणाला घाबरायचं काही कारण नाही. ते दमदाटी करू द्या का काही करू द्या, आता ते भारतीय जनता पार्टी सोडून तिकडे गेले, आता पब्लिकच त्यांना दाखवून देईल की त्यांची काय जागा आहे.
हिरालाल भाऊ चौधरी यांचा भारतीय जनता पक्षात जो प्रवेश होतोय त्याबद्दल मी आभार व्यक्त करतो. आणि एक महत्वाचं सांगू इच्छितो की भारतीय जनता पक्षाने जे एक्केचाळीस उमेदवार दिलेत आणि मी बे- पहिल्या नंबरचा नगराध्यक्ष पदाचा उमेदवार, असे बेचाळीस उमेदवार जे आहेत.
त्यांना वाटायला लागलं आपण पत्रिका पत्रकारिता करतो, वृत्तपत्रातून सर्व काही लोकांच्या निदर्शनास आणून देतो, पण हे पुरेसं आहे असं त्यांना वाटत नाही. आणि म्हणून त्यांनी विचार केला आपण हे राजकारणात यावं. राजकारणात आलाच माणूस सर्वीकडे हात मारतो, हे काम ते काम, आणि अधिकारी बी ऐकतात, ऐकावं लागतं अधिकाऱ्यांना. जे पत्रकार म्हणून जितकं अधिकारी ऐकत नाही त्याच्यापेक्षा जास्त ऐकतात. आणि म्हणून त्याने विचार केला की आपण राजकारणात यावं, समाजकारणात यावं आणि त्याच्या माध्यमातून जनतेची चांगली सेवा.